नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार, मी doctor Priyanka Patil, M D physician. आज आपण आयरेगाव इथे अ, महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. माझे सासरे रवी पाटील आणि नितीन पाटील यांच्या पाटील यांच्या माध्यमातून आपण आयरेगाव इथे महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिरात आपण वेगवेगळ्या फॅकल्टीजमधले मल्टी स्पेशालिटी डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली आहे. या शिबिरामध्ये आपण लहान मुलांपासून तर वृद्ध व्यक्तींपर्यंत सगळ्या फॅकल्टीजमधले डॉक्टर्स अवेलेबल केले आहेत. Pediatrician, orthopedician, gynecologist, dermatologist, consultant physician, ophthalmologist हे सगळे डॉक्टर्स इथे अवेलेबल आहेत. पेशंटला वेगवेगळ्या आजारावर फ्री औषधं देण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाचा लाभ सर्व नागरिकांनी फार मोठ्या प्रमाणात घेतला आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते.
अशा प्रकारे अक्षय भालेराव यांचे स्वागत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक सहासष्ट आयरेगाव येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर प्रियांका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आयोजनाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. माजी नगरसेवक नितीन पाटील, कल्याण शिवसेना उपजिल्हा प्रमुख रवी पाटील, ॲडव्होकेट रोशन पाटील आयोजित महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आयरेगाव येथे डॉक्टर प्रियांका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांच्या विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या व त्यांना मोफत औषधे देण्यात आली. एकशे बावीस जणांनी ह्या शिबिरामध्ये रक्तदान करून आपले सामाजिक कर्तव्य निभावले, तर तेराशे सत्तावीस जणांनी विविध तपासण्या मोफत करून घेतल्या. या शिबिरामध्ये हाडांचे विकार, स्त्रीरोगतज्ञ, हृदयरोगतज्ञ, न्यूरोलॉजिस्ट, नाक कान घसा तज्ज्ञ, लहान मुलांचे विकार, शुगर तपासणी, त्वचारोग तपासणी ह्यासारख्या तपासण्या मोफत करण्यात आल्या व मोफत औषधे देण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक सहासष्ट आयरेगाव येथे समतानगर रस्ता ते डी एच पी सोसायटी रस्त्याचे काँक्रिटीकरणाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. माजी नगरसेवक रंजना नितीन पाटील व माजी नगरसेवक रवी मट्या पाटील ह्यांच्या प्रयत्नाने करण्यात येणाऱ्या समतानगर रस्ता ते डी एच पी सोसायटी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आज करण्यात आला.
नमस्कार, मी डॉक्टर सुचित्रा कामत. आज नऊ फेब्रुवारी ह्या दिवशी माननीय एकनाथ शिंदे साहेब अँड आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयरेगाव इकडे श्री नितीन पाटील, श्री रवी पाटील आणि श्री रोशन पाटील साहेब यांनी ऑर्गनाईज केलेले एक महाआरोग्य शिरी शिबिर आहे. लोक आपलं आरोग्य किंवा आपल्याला होणारा त्रास डॉक्टरना दाखवायला टाळाटाळ करतात, काही कारणामुळे असू दे, कामाच्या निमित्ताने, वेळ नसल्यामुळे. तर अशा कॅम्पच्या निमित्ताने ते लोक इकडे येऊन आज त्यांचं जे पण त्यांना त्रास आहे हे इकडे जे पण डॉक्टर्स बसले त्यांना डॉ दाखवून हा कॅम्प चांगल्या रीतीने पार पाडण्यात मदत केली आहे. तसंच मी या शिवसेनेचे सगळे जे सा सरकारी सहकारी करणारे आहेत स्टाफ आणि जे डॉक्टर्स आहेत, प्लस नितीन पाटील साहेब, रवी पाटील साहेब आणि रोशन पाटील साहेबना thank you सांगते आमच्या सगळ्या डॉक्टरांच्या तर्फे की असं कॅम्प ऑर्गनाईज करून त्यांनी लोकांना खूप मदत केलेली आहे आणि आशा करते की फ्युचरमध्ये पण असे कॅम्प ते ऑर्गनाईज करून लोकांची जास्त जास्त मदत करतील. नमस्कार.
रणजित सैगल मी. जय महाराष्ट्र. ते आपला आयरेगाव परिसरात ते रव श्री आपले माननीय रवी पाटील आणि नितीन पाटील साहेब आणि रोशन पाटील आणि डॉक्टर प्रियंका पाटील यांच्या माध्यमातून हे सगळा प्रोग्राम मोठा झालेला आहे इथे. आणि सगळे डॉक्टर इथे आहेत. कल्याण डोंबिवलीचे सर्वात मोठे मोठे डॉक्टर आहेत, सगळे सल्लागार आहेत आणि औषध वगैरे फ्री आहे तिथे. जाम मोठा परिसरात झालेला आहे. आपले श्री माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त असा प्रोग्राम संपन्न झालेला आहे इथे. चांगलं झालं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार. आपण रवी पाटील साहेब आणि नितीन पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याकरता आम्ही शास्त्रीनगर किंवा इतर स्पेशालिस्ट डॉक्टर इकडे हजर होऊन आपण सेवा दिलेली आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद लोकांचा मिळालेला आहे. अशाच प्रकारे हा शिबिर वारंवार किंवा वर्षातनं एकदा किंवा सारखा होत राहावा. त्या ह्या कारणाने लोक घरातून बाहेरून आपले आजार सांगत राहतील आणि अशा अशाप्रमाणे आपण कुष्ठरोग किंवा कर्करोग अशा जे बिमारी आहेत, ज्या समाजाला खोखले करून टाकत आहेत, या बिमाऱ्यांना आपण कमी करू शकतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.